उपमुख्यमंत्री यांच्या सभेसाठी माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या संपर्क कार्यालय येथून मोठ्या प्रमाणात महिला रवाना. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाशिकमध्ये आभार दौऱ्यानिमित्त जाहीर सभा घेण्यात आली. या सभेसाठी नाशिक रोड जय भवानी रोड येथील शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या कार्यालय येथून मोठ्या प्रमाणात महिला, ज्येष्ठ नागरिक, युवा युवती हे रवाना झालेत. यावेळी बस, टू व्हीलर, फोर व्हीलरची मोठ्या प्रमाणात जय भवानी रोड परिसरामध्ये रॅली काढून मार्गस्थ झालेत. यामध्ये 10 बस व 50 फोर व्हीलर, काही टू व्हीलरचा समावेश होता. त्याप्रसंगी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जोश दिसून आला. कार्यकर्त्यांनी स्वतःहून रॅलीत सहभागी झाल्याचे दिसले. प्रताप मेहरोलिया यांनी ओपन जीपमधून आपला हात उंचवत उपस्थित नागरिकांना सभेसाठी येण्याचे आवाहन केले. तसेच आभार सभेदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ऐकण्यासाठी विविध स्तरातील नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की,
या नाशिककरांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक अद्भुत यश मिळवून दिलं. मला वाटतं 15 पैकी 14 आमदार महायुतीचे निवडून आले. हा इतिहास झाला, हा रेकॉर्ड झाला. ह्या इतिहासामध्ये नोंद होईल असं नाशिककरांनी काम केलं. मी प्रचाराला आलो होतो, त्यावेळेस म्हणालो होतो की मी निवडून आल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल. दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. फक्त गुलाल उधळायला नाही, तर या संपूर्ण मतदार राजाचे आभार मानायला मी या ठिकाणी आलोय. तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे तुम्ही अभूतपूर्व मॅन्डेट दिलंय. नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं, भक्तांचं ठिकाण मानलं जातं. आणि मी देखील आपल्या प्रमाणेच नाशिकचा भक्त झालोय, या पवित्र भूमीचा भक्त झालो. आज ही जाहीर सभा होती आहे, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला.
अगदी आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर पासून ते खाली अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार अशा या टोकांच्या जिल्ह्यापर्यंत शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. ही कमाल माझ्या लाडक्या बहिणींची आहे, लाडक्या भावांची आहे, लाडक्या शेतकऱ्यांची आहे, या लाडक्या तरुणांची आहे, या लाडक्या ज्येष्ठांची आहे, ही सगळ्यांची आहे. शिवसेनेवर तुम्ही विश्वास टाकला हे मी स्वतःच भाग्य समजतो आणि म्हणून नाशिककरांचे आभार मी कसे मानू, कुठल्या शब्दात मानू हे मला सुचत नाही.
माजी नगरसेवक प्रताप मेहेरोलीया यांनी गेल्या 8-15 दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या आभार दौरा सभेसाठी शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यां यांच्या बैठका घेऊन विचारविनिमय करून नियोजन आभार दौरा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेत. त्याप्रसंगी शिवाजी भोर, किरण देशमुख, नारायण मोरे, राजा विवार, किरण देशमुख, संतोष वडगे, अजय विवार, सतीश मेहरोलिया, रवी मेहरोलिया, बंटी गोहर, दीपक डोंगरे, शरद खरात, अजय निसवर, सागर मेहरोलिया, मोहित बेट, विकास मेहरोलिया, दीपक पवार, करण पारवे, विनोद जुनियानी, राजपाल चटोरे, गणेश राठोड, चरणदास मेहरोलिया, नवनीत टाक, क्रिस सिलेलाल, राकेश सिलेलाल, बाबा सोनवणे यांच्यासह प्रभागातील तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.